नंबर एक होता पावसाचं वातावरण आणि दबावाचं राजकारण ह्या सगळ्या गोष्टीला झुगारून ओबीसी बांधवांनी प्रचंड ताकदीनं हजारोच्या संख्येनं खरं तर जरांगेच्या जा भाषेच बोलायचं तर लाखोच्या संख्येनं इथं जनसमुदाय एकवटला आणि सर्वांनी आता ठरवलं आहे ज्या लोकांनी ओबीसींचं अस्तित्व संपवलं ह्या लोकांना घरी पाठवायचं आहे आणि आज आम्हाला सर्व मोर्चा झाल्याच्यानंतर बी आणखीसुद्धा ओबीसी बांधव आम्हाला भेटत आहे बोलताय आणि तीच भावना त्यांचीसुद्धा आम्ही जे बोलतोय ते त्यांनी करायचं ठरवलं आहे कारण ओबीसीचं दोन सप्टेंबरच्या जे आरमधून ओबीसीचं राजकीय अस्तित्व जर संपत असेल तर ओबीसी स्वस्त बसणार नाही कारण की जर ह्या मरा प्रस्थापित मराठ्यांना ओबीसीचा ग्रामपंचायत चाल सदस्य चालत नसेल चाल। तर आम्हाला यांचा जिल्हा परिषद सदस्य चालणार नाही आम्हाला यांचा पंचायत समिती सदस्य चालणार नाही ना आम्हाला इथून पुढं यांचा आमदार चालणार नाही यांचा खासदार चालणार नाही यांचे मंत्री चालणार नाही कारण की आता आज मान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत परंतु दोन हजार एकोणतीस की बाय काही लांब नाही लवकरच आता दूध दुद का दूध आणि पाणी का पाणी आम्ही करून दाखवू ज्या राज्य सरकारनं ओबीसी आमचा डी एन ए म्हटला आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांमुळं आजपर्यंत आम्ही यांना निवडून देत आलो कमळाचं चिन्ह पाहून आम्ही आमचे लोक यांना मतदान करत आले आणि त्यांनी जर आमच्या पाठीत खंजीर खोपसण्याचं काम केलं असेल त्यांनी जर आमचं राजकीय हत्या करण्याचं काम केलं असेल तर नक्कीच गोपीनाथ मुंडे साहेबाची शपथ घेऊन सांगतो ओबीसी समाज यांना यांचा यांची जागा दाखवल्याशिवाय सुस्त बसणार नाही आणि त्यांनी जसं सांगितलंय आम्ही ओबीसींना धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण दिलंय तसं आम्ही कमळाला आम्ही बाणाला आणि घड्याळीला धक्का न लागता ओबीसी मतदान करेल आणि ओबीसी ओबीसीलाच मतदान करेन ओपनच्या जागेवर सुद्धा आम्ही ओबीसीचे उमेदवार देणार आहोत ओपनच्या जागेवर ओबीसीचे उमेदवार निवडून आणणार आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी ओबीसींच्या जागेवर बोगस ओबीसी देतात तिथं सुद्धा आम्ही जशाच तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत नक्कीच हे महायुतीमधील नेते असतील त्यांना समाजाशी काही घेणे देणं नाही त्यांची सत्ता त्यांना खुर्शी सांभाळून घेण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे आणि विशेषतः या जिल या जिल्ह्याचे माजी उप मुख्यमंत्री आणि नवीनच झालेले मागासवर्गीय अशोक चव्हाणांचे सगळ्याला फोन गेलेत जगजाहीर फोन गेलेत त्यामुळं अशोक चव्हाणांना येणाऱ्या काळात भोकरमध्ये आम्ही दाखवून देऊ त्यांना जशा तसं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत खर तर प्रकाश सोळंकेचं चो वय झाल्यामुळं बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्या थेरड्याला कुठलीही शून्य असणारं थेरडं काही आहे खरं तर तुम्ही संविधान मानत नाहीत मानायचं आणि सगळे हुकुमशाही दादागिरीची भाषा बोलण्याचं पद्धत आहे त्यांनी खरं तर मतदारांचा अवमान केलाय लोकशाहीचा अवमान केला आहे अशा भ्रष्ट आमदारावर बुद्धिभ्रष्ट आमदारावर शासनाने गृह विभागाने गुन्हा दाखल केला पाहिजे कारण की तुम्ही जर सर्रास खोल्याम सांगत असाल की आम्ही दारू दिली आम्ही मटन दिलं आम्ही पैसे दिले की तुम्ही पैशाचा माज दाखवत असाल तर अशा लोकांकडं राज्य सरकारनं बघितलं पाहिजे आणि खरं तर इन्कम टॅक्स विभाग असतील शिडी ईडी असेल शिडी असल रॉ असेल हे नेमके करतेत काय हे लोक जर खोल्याम बोलत असेल तर यांच्या चौकशा का लागत नाही यांच्याकडं आले पैसे कुठून आणि हे कुणाच्या जीवावर एवढं बोलतात हे यांच्या तपास केला पाहिजे हे बघा ओबीसी बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे आता ओबीसीमधलेच अनेक तितर जे तितरांची शिकार करण्यासाठी तितर सोडल्या जातील तसे सत्तेतील पक्षातील अनेक तितर लहान तितर मोठे तितर आपल्याला ओबीसी पाडण्यासाठी सोडल्या जातील परंतु मी ओबीसींना कळकळीची विनंती सांग देऊ क करून सांगतो की तुम्हाला भाजप तिकीट देऊ शकत नाही तुम्हाला दोन्ही राष्ट्रवादी देऊ शकत नाही दोन्ही शिवसेना देऊ शकत नाही शरद पवारांची राष्ट्रवादी देऊ शकत नाही उद्धव ठाकरे देऊ शकत नाही ना काँग्रेस देऊ शकत नाही त्यामुळं ओबीसीचं मत तो अपक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल किंवा अन्य कुठल्याही पक्षाचा उमेदवार असेल ओबीसीनं ओबीसीला मतदान करायचं आहे ओबीसीचा नसेल तर एस सीला करायचं आहे एस सीचा नसेल तर एस टीला करायचं आहे एस टीचा नसेल तर मुस्लिमांना करायचं आहे परंतु ज्या मराठा समाजाने गेल्या अनेक वर्षापासून राज्यामध्ये प्रस्थापित असणारा समाज धनदानगा असणारा समाज जर आमच्या ताटातली भाकर हिसकावून घेत असल तर ह्या म याला आता इथून पुढं मतदान करायचं नाही याच्यामध्ये जर गरीब विस्थापित असला तर त्यालासुद्धा आमचा विरोध नाही परंतु हे निजामी मराठ्यात गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या मुलगा झाला बाप झाला की मुलगा, मुलगा झाला की नातू ह्या लोकांना आता आपण यांच्यापासून सावध झालं पाहिजे आणि यांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे